दुःखी अंतःकरणाने आपल्या या महाळुंगे पडवळ ग्रामस्थांमध्ये कालपासून जे शोकाकुल वातावरण पसरलं आहे, या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि सगळीकडे असं व्यक्तिमत्व माननीय अजितदादा पवार यांचं काल अपघाती निधन झालं. आणि खरं पाहायला गेलं तर आपल्या महाळुंगे पडवळच्या दृष्टीने आणि या पुणे जिल्ह्याच्या दृष्टीने मोठी हानी ही झालेली आहे. अगोदर सर्वांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे, परंतु दादांच्या बाबतीत माझे दोनच जवळचे अनुभव आहे. दोन हजार आठ साली हुतात्मा बाबूराव यांच्या जन्मशताब्दीचा कार्यक्रम होता आणि आपल्या तालुक्याचे आमदार पाटील आणि अजितदादा अजितदादा राज्यात उपमुख्यमंत्री होते, दिलीपराव किंवा मंत्री होते राज्याचे आणि या विभागाचे खासदार शिवाजीराव पाटील असतील, कैलासवासी किसनराव वानखडे असतील आणि कैलासवासी शिवाजीराव पाटील असतील, या मंडळींनी जन्मशताब्दी मोठ्या संख्येने करायची ठरवली. कैलासवासी डॉक्टर बाबाराव यांच्यावरती ग्रामस्थांच्या मदतीने जबाबदारी सोपवली आणि दोन हजार आठ साली प्राणज्योतीचा सोहळा चालू करत असताना दोन हजार आठ साली आम्ही शिवाजी मंदिराच्या आसपास सर्व मुलं झोप घेऊन होतो आणि दादा ह्या कार्यक्रमासाठी फार वेळ झाली होती. पुण्याहून मोटारीने येताना ट्रॅफिक लागली होती आणि शिवाजीपाशी आम्ही रस्त्याने चालत असताना दादांच्या पुढे मागे जे पोलीस होते त्यांनी आम्हाला हटकवलं आणि थोडं बाजूला केलं आणि अजितदादांनी काच खाली घेऊन एक वाक्य वापरलं, आजही आमच्या मुलांच्या स्मरणात आहे ते. अरे बाबा, तो एकतर मी कधी उशीर होत नाही आणि आज उशिरा उशीर झाला मला आणि आम्ही तरुण असल्यामुळे आमच्या डोक्यात थोडा राग होता आणि या ठिकाणी आलो, अजितदादांचं भाषण चालू होतं आणि त्यावेळेची ती परिस्थिती का झोप आली, ती मिरवणूक, डीजेचा आवाज चालू झाला, त्याच्यानंतर काही खटके उडाले आणि ज्यावेळेस आम्ही अण्णासाहेब यांच्या पुतळ्याच्या समोर आलो तर अजितदादा स्वतः स्टेजवर उतरले खाली आणि ह्या ज्योतीचं पूजन केलं आणि त्यानंतर आपल्या मंचर पोलीस स्टेशनला भंडारी पोलीस आले होते. तर या कार्यक्रमात व्यत्यय केला म्हणून भंडारे त्यावेळेस पुढे आले आणि आम्हाला म्हटले तुमच्यावर कारवाई करावी लागेल. त्यावेळेस अजितदादांनी बलराम सरमध्ये त्यांना सांगितलं का मुलांचा उत्साह असतो, तुम्ही याच्यात हस्तक्षेप करायचा नाही. आणि असा रोखठोक बोलणारा माणूस आपल्यातून गेला. आणि गेल्या वर्षीची एक घटना अजितदादांची मंचरला सभा होती आणि त्या सभेत आम्ही आंदोलन करणार होतो, निषेध व्यक्त करणार होतो. परंतु ज्यावेळेस आम्हाला मंचर पोलीस स्टेशनला बसवलं त्यावेळेस दादांच्या अजितदादांच्या पीएचा त्या ठिकाणी पीआयला फोन आला आणि आम्हाला म्हटले आंदोलनाच्या अगोदर तुम्हाला चर्चा करायला बोलू. म्हणजे असा दिलदार मनाचा माणूस का सगळ्यांना व्यवस्थित हँडल करणार आहे. आणि आज पाहायला गेलं तर केंद्राचे जेवढे निधी आपल्या महाराष्ट्र राज्याला येतात ते उत्तम प्रशासन केंद्रातून आपल्या राज्याला किती निधी हवा आणि राज्याच्या निधीतून पुणे जिल्ह्याला किती निधी हवा असं गणित बसवणारा आज नेता आपल्यातून गेला. आणि खरं पाहायला गेलं तर पुणे जिल्ह्यामध्ये या पवार घराण्याने अनेक वर्ष पुणे जिल्ह्याचं नाव या देश पातळीवर रोशन केलं आणि रोशन करत असताना या पुणे जिल्ह्याचा विकास आज आपण आपल्या गावामध्ये पहिले गाव पाहतो. हे दोन हजार आठ साली हुतात्मा बळवीरांची जन्मशताब्दी, या जन्मशताब्दीच्या निमित्ताने अजितदादांनी दिलीपराव वळसे पाटील, शिवाजीराव पाटील यांच्या माध्यमातून दोन कोटी रुपये आपल्या गावासाठी या जन्मशताब्दीसाठी दिले. आज आपण हे रस्ते पाहतोय, स्मारक पाहतोय आणि अजितदादांनी जातीने त्या कार्यक्रमामध्ये पाच सहा दिवस दोन तीन महिने लक्ष घालून या ठिकाणी किसनराव सैल आहेत त्या कार्यक्रमाचे साक्षीदार आणि त्यावेळेचे सरपंच चंद्रकांत जाधव का गावामध्ये विकास काय असतो या अजितदादांनी आपल्याला दाखवून दिलं आणि सगळ्यांना गोळी मिळून घेऊन हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे केला. असा अजितदादा आपल्यातून निघून गेला आणि खरंच महाराष्ट्राचं नुकसान झालं, परंतु पुणे जिल्ह्याचं नुकसान झालं आणि राज्यातल्या काही अभ्यासू नेत्यांमध्ये स्वर्गीय आर आर आबा पाटील असो, विलासराव
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.